लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेचे शिल्पकार लोकशाहीच्या माध्यमात सर्वांना समान अधिकार आणि समान हक्क दिलेला आहे तू श्रीमंताची आवला आहे तू मंत्र्याची अवलाद आहे सोन्याचा चमचा घेऊन आहे म्हणून तुला एक हजार माताचा अधिकार आणि जो गरीब आहे जो भिकारी आहे जो आहे त्याला अधिकार हे बाबासाहेबांनी नाही सांगितलं एकच मताचा अधिकार आहे आणि म्हणून त्या पंढरपूरकरांनी हा पंढरपूरकर फक्त आणि फक्त कुणालाच मानत नाही त्याच्या माग साक्षात पांडुरंग साक्षात परमेश्वर आहे आणि म्हणून वेगळा विचार वेगळा प्रकार मतभेद मनभेद आणि कुठंतरी मृतदेळ दाखवायचं आणि सर्वसामान्य लोकांना भ्रमित करायचं आणि त्या दिशेने त्याला भ्रमेश करणारा किंवा भ्रमेश होणारा हा मतदार नाही शूनज्ञ आणि अतिशय विचारवंत सांप्रदायिक पंथातला हा संपूर्ण समुदाय हे पंढरपूरवासीय मग काही भाग हा सोलापूर मतदारसंघामध्ये मत मत असेल लोकसभेच्या काही भाग हा माकसभा मतदारसंघामध्ये असेल आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल मी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातला जाईल नाही का माडा मतदारसंघ आता मी सांगितलं इलेक्शन पूर्त बोलतात मला जमलं नाही बुबन जमू दिलं नाही जमू दिलं मान्य आहे बबन मी माझ्या भावासारखं माझ्या वडिलासारखं म्हणतो आहे ताकद केलं जनतेचं काम नाही मानणार ना टक्कर देतं काम केलं म्हणून साऊंड कंपनी गप बसली का स्ट्रगल करतोच ना फाईट घेतो नाही गप्प बसलो आणि तेवढं नाही केलं आज जो दिवस गपतोय विस्थापितचा एक भाग आहे पण दोन हजार बावीस ला ते महारा ते जे महाराष्ट्रात कुणाला जमलं नाही ते वाकवमधूनच घडलं स्वातंत्र्य जे घडलं त्याचा पाय आज तुमच्या समोर उभा आहे ने करून

या विश्वापीठाच्या छपरावरती माल्याला वाकवला येऊ बसलो होत आणि सांगितलं शिवाजीराव तुमच्या पाया पडतो तुमचं कुटुंबच मला या ठिकाणी विजय मिळवून देऊ शकत बाकी कोणाच्या मध्ये दम नाही अख्खं कुटुंब पासा भाऊ दहा पंधरा किलो एकलं येऊन बसले होते वाचलं आहे त्यांना विचारा सावंत हा परकड बोलतो रोखोक बोलतो त्याच्यामध्ये काना मात्र्याचा फरक नसतो हे ना आणि मतदान झालं अख्खा माडा तालुका विरोधात होता आम्ही मतदान केलं आणि ह्या आक्रोच विजय फक्त पंचवीस साधारण झाला आपल्या सदाभाऊच्या विरोधात आणि त्यावेळेस मतमोजणीच्या केंद्रामधून विजयी झालेल्या तत्कालीन खासदारने शिवाजीरावला फोन केला आणि सांगितलं शिवाजीराव आजचा विजय फक्त सावंत कुटुंबामुळं झालेला आहे आयुष्यात विसरणार नाही हे त्यांचे शब्द होते ठीक आहे आम्हाला त्यांना काहीच मागायचं सामोरे आणि ज्यावेळेस त्यांचा एक गट मारून घे मारा मतदारसंघाला जोडलेला आहे त्यावेळेस त्यांनी त्यांची राजनीती त्यांची सरंजाईपणा त्यांचा संस्थानिकपणा आणि त्यांचे कदारीपणा त्या ठिकाणी दा दाखवून आणि म्हणून आज हे परमेश्वराची लिला असते परमेश्वर योग्य वेळी योग्य ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण करतो ठीक आहे त्यावेळेस तुमच्यावरती अन्याय झाला आता सगळे समोरासमोर आहे हा सूर्य आणि हा जयत्र जयद्रथ काय होत बघू ना आता आणि तुम्ही कोणाच्या विरोधात उभा राहत हजार चौदा नंतरची परिस्थिती भारत हा विकसित देशाकडून विकसित विकसनशील विकसित कडे चाललेला आहे या ठिकाणचा एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेचा विश्वास नरेंद्र भाई मोदी आहे कोरोना काळामध्ये नरेंद्र भाई मोदींनी जे काम केलं फक्त भारतासाठी नाही जागतिक लेवलवरती आज संपूर्ण साडेसातशे कोटी ह्या जगाची लोकसंख्या आहे आणि त्या जगातले ऐंशी ते नव्वद टक्के देश आज भाईचं नाव घेतात नरेंद्र नरेंद्रभाईचं नेतृत्व मान्य करतात मला वाटतं जगामध्ये किंवा आपल्या भारतासारख्या अभिमानाची दुसरी कुठलीही गोष्ट असू शकत नाही आणि मगापासून मी बघतोय तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं किती कोण गोष्ट आहे हे होणारच आहे हे होणारच आहे हे का दगडावरची काय हे होणार आहे हे होण्यासाठी भारताकडे लक्ष लावून अशा बसतोय जगामध्ये असणं गरजेचं आहे आणि मला वाटतं मोदी जगासाठी परमेश्वरापेक्षा थोडे सुद्धा कमी नाहीत ही माझी वैयक्तिक भावना आहे आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार केला तुम्हाला एक किस्सा सांगतो दोन हजार अकरा साली मी आमच्या जे एस पेमेचं फरेंच युनिव्हर्सिटी अमेरिकेतले पोलेब्रेशन करण्यासाठी मी अमेरिकेला गेलो होतो त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी आहे न्यूयॉर्क पासून साडेतीनशे किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचे जे विद्यार्थी अमेरिकेमध्ये होते नोकरीच्या निमित्ताने गेलेले जवळपास साडेतीन हजार सा विद्यार्थी मला भेटायला त्या न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये आले आणि त्यावेळेस आमची चर्चा झाली दोन हजार अकराची घटना सांगतो मी म्हणवत होते की सर आपल्याकडं ज्या पद्धतीचं वातावरण आहे ज्या पद्धतीचं फ्रीडम आहे आम्ही अमेरिकेमध्ये येतो आमचा मग तो हिसा कार ज्या पद्धतीने आपले सण वार आम्ही काहीतरी सहा महिन्याने वर्षाने येऊ शकत नाही नोकरी लागलं दोन नो वर्ष पाच वर्ष दहा वर्ष ह्या ठिकाणी राहावं लागतं ना दिवाळी साजरा करता येते ना फटाका वाजवता येतो ना दसऱ्याला काही वेगळं करता येतं ना शिमग्याला आपल्याला होळी पेटवता येते काही करता येत नाही इतके प्रचंड निर्बंध आपल्या लोकांवरती ह्या ठिकाणी आहे हे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी माझ्या बरोबर झालेली हायला आणि हीच गोष्ट ज्या वेळेस दोन हजार चौदा ला नरेंद्रभाई मोदी दोन हजार चौदा ला नरेंद्र झाले आणि दोन हजार चौदा ते दोन हजार या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आज महासत्ता सुद्धा आज नरेंद्र भाई मोदींना आदराने बघितलं जात आज माझ्या भारतीयांची मान त्या ठिकाणी स्वाभिमानंद भरून येते तो माझा भारतीय त्या ठिकाणी जगतो वागतो आणि तिथलं तो, तो, तो लोकशाहीचं सगळं जे काय आहे तो त्या ठिकाणी अनुभवतो आणि ते फक्त आणि फक्त नरेंद्र शक्य झालं मला वाटतं आपल्या पंढरपूर मधल्या माझ्या नागरिकांचे सुद्धा बरेचसे विद्यार्थी असतील त्यांची मुलं असतील त्यांच्या सुना असतील अमेरिकेमध्ये असतील रशियामध्ये असतील तुमच्या जर्मनमध्ये असतील युके मध्ये असतील त्यांच्याशी फोनवर बोलत असतो फो थोडा अंदाज घ्या काय पद्धतीनं चाललं आणि म्हणून दोन हजार चोवीसला तिसऱ्यांदा आपल्याला आपली संधी की अशा विश्व नेत्याला मतदान करण्याची सुद्धा संधी आहे हे पुढण्याचं काम आहे आणि आपल्या सगळ्याच्या हातून ते होणार ह्याच्यामध्ये अजिबात शंका नाही आज माळा लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे रणजित निंबाळकर साहेब आणि आमच्या सोलापूर मतदारसंघामध्ये आमचे राम सातपुते हे निमित्त आहे उमेदवाराची मी नावं घेतो हे निमित्त आहे आम्हाला माहित नाही इकडे कोण राम उभाय इकडे कोण रणजित उभा आहे आम्हाला एकच माहित आहे आम्ही कमळा पुढचं बटन दाबल्यानंतर हे मतदान आमच्या विश्व नेत्यांना ताकद देण्यासाठी त्या ठिकाणी सभागृहात आणि म्हणून राम काही चुकलं असेल नसेल आमच्या चुकले असतील नसतील आम्हाला माहित आहे आज ता, जगामध्ये ताकदवान नेता जगामध्ये एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेला बरोबर घेऊन जाणारा आणि एकशे चव्वेचाळीस कोटी जनता हा माझा परिवार समजणारा नेता असेल तर तो नरेंद्रभाई मोदी हा विश्व नेता असू शकतो आणि म्हणून कुठलाही मुला इजा न ठेवता कुणाच्याही आयुष्याला बळी न पडता कुठल्याही जनता राजा नेमता येत्या राजा, राजा, राजा। सात तारखेला आपल्याला सकाळी उठून पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं जसं बापन सांगितलं आणि जाऊन डोळे बंद करून कमळाच्या चिन्हापूरचं बटन दाबायचं आणि आमचा राम माझा विद्यार्थी आहे हा राम कमीत कमी, कमी ह्या मतदारसंघात दोन लाख मतानं आणि आमचा रणजित दाल दोन लाख मतानं निवडून आला पाहिजे आणि तुम्हाला माहित आहे यांना मत देतोय सभागृहात पाठवतोय काम नाही केल्यानंतर तानाजी सावंत काय आहे हे तुम्हाला ह्या जेवढेच साक्षीनं त्याच्यानंतर कळत त्याने बापूला माहित आहे मी कामं करण्याची माझी पद्धत काय रामला माहित आहे माझं काम करण्याची पद्धत काय अलग लक्षात आणि म्हणून या ठिकाणचा कर माफीच काम बापू आले उभा होते साहेब या असा असा कर माफी मला कर माफी केली वार होणार नाही हा माझा शब्द आहे म्हणे हे सही सई माझी जबाबदारी तुम्ही सांगा खाली माझ्या पंढरपूर यांना ज्या ठिकाणी माझा भगवंताचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी कर वाटवाना शांत घुस देणार नाही मी तुम्हाला लिहून देतो बापूचा विश्वास कसा नव्हता मग ज्यावेळेस मध्यंतर झाला सभागृह बंद झाला बापूला तिथून सीएम साहेब पुढे गेला ऑर्डर घेतली आणि आपल्या ह्या सीओला पाठवलं सीओ साहेब ऐकायचा माणूस अजून तो माझ असतो खूप खुर्चीचा दाखवतो काय तो नंतरचा भाग आहे कायला विषय कॅरेडॉरचा वाराणसीचा कॅरिडॉर झाला ह्या ठिकाणचा पंढरीचा कॅरिडॉर करायचा मी आज सत्ता म्हणून नाही एक तुमच्यातला मुलगा म्हणून सांगतो तुमच्यातला एक नागरिक म्हणून सांगतो शेतकऱ्याचा कोरगा म्हणून सांगतो कुणाचंही घर पाड झोड करून कुणालाही रस्त्यावरती आणून कॅरिडॉर होऊ देणार नाही हे माझं वचन तुम्हाला <प्थाँगा> जे होईल सर्वांना विश्वासात घेऊन ज्या ठिकाणी हिचा विकास होईल या शहराचा विकास होईल कॅरिडॉर करायचा असेल माझ्या सर्वसामान्यातला दुकानदार माझा तिथला बडवे कंपनी सगळी मागे ह्या ठिकाणची भक्त कंपनी सगळ्याला विश्वासात घेऊन लोकशाहीच्या माध्यमात त्यांच्या विचारांना विकास केला जाईल हा शब्द देतो आणि परत एकदा कमळाच्या चिन्हापूरचं बटन दाबून माझ्या ह्या दोन उमेदवारांना दो प्रचंड मतानं विजय करण्याचा आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय व्यासपीठावर उपस्थित असलेले कसा बसलाय थोडा <laughs> व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे कंटकचे मित्र दिलीप बापू या सोलापूर लोकसभा मतदारसंघातले उमेदवार आमचे राम सात व्यासपीठावर उपस्थित असलेले मनसेचे सर्व पदाधिकारी आणि वैयक्तिक नाव घेत नाही मनसेचे सर्व पदाधिकारी म्हणतो आणि समोर उपस्थित असलेला मनसैनिक आणि आपल्याला अजून या ठिकाणी आमंत्रण नाही फक्त मनसेची सभा आहे आणि मग हे विचार आपण कुठल्या तरी आपल्या घरातन खिडकीतनं दारातनं रस्त्याच्या त्या बाजूला उभा राहून सभेच्या बाहेर उभा राहून ऐकणारे आणि भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ घातलेले आपले विश्व नेते नरेंद्रभाई मोदी यांच्यासाठी जो हा सभेचा आयोजन ह्या ठिकाणी केलंय ते विचार ऐकण्यासाठी सर्वजण उपस्थित असलेले माझे सहकारी पत्रकार होते खर तर आपल्याला अजूनही वाटत इलेक्शन लागले नगारे वाजले हलकेवरती टिकरू पडलं की सुरू झालं सभा झाल्या पाहिजे रॅली निघाल्या पाहिजे झेंडे लागले पाहिजे पोस्टर झाले पाहिजे त्यांना अर्थव्यवस्था ह्याच्यावरच करते इलेक्शन मध्ये नाही का हा एक भाग आहे प्रचाराचा पण मला सर्वसामान्य जनतेला माझ्या मतदाराला माझ्या पंढरपूरकरांना एकच सांगायचं आहे की अजून सेन्सेक्स दोन हजार एकवीस चा यायचा आहे झालेला नाही दोन हजार अठराचाच झालेला आणि अंदाज असा आहे की दोन हजार एकवीसचा चा सेन्सेक्स ज्या वेळेस इलेक्शन पार पडेल त्याच्यानंतर येईल जवळपास आपली भारताचे एकशे चव्वेचाळीस कोटी जनता आणि एकशे चव्वेचाळीस कोटी जनता याचा जर थोडा सर्वात किंवा आपला जागतिक लेवलचा आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय अहवाल जर बघितला तर अठरा ते एकोणतीस वयोगटातल्या जवळपास सत्तर टक्के मतदार म्हणजे तरुण भारत जरापण म्हणू अठरा ते एकोणतीस वयोगट ध्यान अठरा ते पस्तीस म्हटलेलं नाही सतरा ते पन्नास म्हटलेलं नाही अठरा ते एकोणतीस वयोगटातला जवळपास सत्तर टक्के मतदार आपल्या भारतामध्ये आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे पासून गेल्या पास। साठ वर्षामध्ये जो मतदार होता या भारतामध्ये आतापर्यंत काँग्रेसनं परंपरा केलेली होती विस्थापित आणि प्रस्थापित आतापर्यंत साठ वर्षामध्ये भारतावरती प्रस्तापितांचा राज्य म्हणजे नंतरचा कार्यकाल आणि एकोणीसशे सत्तेचाळीस येथून साठ वर्ष काँग्रेसचा कार्यकाल याच्यामध्ये जमीन आसनाचा फरक आहे हे कुठेतरी विचार करणं गरजेचं कारण वैयक्तिक फी सुद्धा जसं रामनं सांगितलं आपण मिस्टर पिटातले काय आपला बाप खासदार नव्हता आमदार नव्हता ना जिल्हा परिषदेचा सदस्य होता ना कोणी ग्रामपंचायतचा सदस्य होता काही नाही मिस्टर पीठ पण मनात एक खुनगा आणि ज्याच्यामध्ये रग असते ज्याच्यामध्ये ते ऊर्जा असते ज्याच्यामध्ये परिस्थितीला धडक घेऊन त्याचा स्फोट करण्याची ताकद असते आणि त्याला कुठेतरी संधी प्राप्त होणं हे प्राप्त असत ते शक्य झालं दोन हजार चौदा पासून पुढं आपण सगळेजण लढू आज हे समोर बसलेले व्यासपीठावर बसलेले मला वाटतं हे कोणी संस्थानिक नाही हे सगळे विस्थापित आहे आपण विस्थापितांची जत्रा आहे आपण विस्थापितांचे अवराज आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मग साहजिक काय खवाद येणारच आम्ही प्रस्थापित आम्ही सोन्याचा चमचा जन्माला जन्मतरा कमांड घेऊन आली आमच्या औलाद आमच्या बंडकडे तुमच्यावर राज्य केलं तीस तीस वर्ष आमच्या घरात मंत्रीपद आहे तुम्ही आमचे नोकर आहात तुम्ही आमचे गुलाम आहात हे ज्या ज्या भावनेनं ज्या तिरस्कार पद्धतीनं आपल्याकडे बघतात त्याला उत्तर देण्याची वेळ आज ह्या सात मेला आलेल्या हि